नमस्कार, रामराज्य स्टार टीव्ही न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण चांदवड देवळा मतदारसंघातील उमराणे या गावात आलेलो आहोत. तर आज उमराण्याचा आठवडे बाजार आहे, तर आपण जनतेचा कौल जाणून घेऊया. नमस्कार काका. बोल. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय?
भाऊसाहेब ईश्वर साहेब.
काय करता तुम्ही?
शेती.
आता आपल्या देवळा चांदवड मतदारसंघात निवडणुका चालू आहेत, तर तुमच्या मनातील आमदार कोण?
येईल एका राजा, काय सांगता येईल.
आपण तरी पण.
बहुतेक राहुल आहे यायचा अंदाज वाटतो.
राहुल आहे. का वाटतो तुम्हाला राहुल आहे?
चांगला शब्द असेल.
चांगला आहे. काही विकास कामं काही केलेले आहेत का त्यांनी?
हा, काय एवढा यांनी पण चांगलं काम कर राहिला.
बरोबर. तर काकांच्या मनातील आमदार डॉक्टर राहुल आहेर हे आहेत, तर आपण या काकांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
लिंबा पांडव देव.
निम्मा पांडुरंग देवरे. काय करता तुम्ही?
शेती.
शेती करता. काय वाटतं, तुमच्या मनातील आमदार कोण?
राहुल दादा.
राहुल दादा. का राहुल दादा?
चांगलं आहे हो, असं होत करू आपल्या भागातले.
बरोबर. त्याच्या आमदार झाल्यानंतर राहुल दादांकडून काय अपेक्षा आहे?
आम्हाला फक्त पाटाची अपेक्षा आहे, पाटाचं पाणी आणून दिलं राहुल दादा काम केलं.
धन्यवाद काका. तर काकांची सुद्धा प्रतिक्रिया डॉक्टर राहुल आहेर यांना आलेली आहे. तर नमस्कार. तर आपण बघू शकता आज आठवडे बाजार आहे आणि बाजारामध्ये आपण तर प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार ताई.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
वैशाली रवींद्र आयर.
काय करता ताई तुम्ही?
मी गृहिणी.
तर ताई, चांदवड देवळा मतदारसंघात आता निवडणुका चालू आहेत, बरोबर? तर तुमच्या मनातील आमदार कोण?
मनातील आमदार भावी जे चांगलं काम करतील ते शिरीष कोतवाल.
शिरीष कोतवाल. शिरीष कोतवालच का?
शिरीष कोतवाल पाणीचा प्रश्न तेच सोडवतील आमचा.
तर मग ते आमदार झाल्यानंतर त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
त्यांनी जे आमच्या गावातील साथी खेड्यांवर पाणीचा प्रश्न आहे तो सोडवावा.
धन्यवाद ताई. ताईंनी प्रतिक्रिया दिलेली आहे शिरीष भाऊ कोतवाल यांना. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
विलास आहे.
विलास भाऊ, काय करता तुम्ही?
शेती का.
शेती करता. आता चांदवड देवळा मतदारसंघात निवडणुका चालू आहे, बरोबर? येत्या 20 तारखेला मतदान होणार आहे, तर तुमच्या मनातील आमदार कोण व कसा असावा?
मनातील आमदार आमचा 10 वर्षापासून राहुल दादा आहे.
बरोबर.
आणि आता 10 म्हणजे याही पंचवार्षिकला राहुल दादाच.
राहुल दादाच का?
हो, स्वच्छ प्रतिमा आणि विकास पुरुष आहे.
राहुल दादांकडून समजा आमदार झाले ते, तर त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत पुढील?
आमची अपेक्षा असं आहे, तर नारपार योजना आहे, दादांनी मंजूर करून आणलेली आहे. ती योजना व्यवस्थित पूर्ण गावांपर्यंत गेली पाहिजे आणि तालुक्याचा विकास झाला पाहिजे.
नक्कीच दादांनी प्रतिक्रिया मांडलेली आहे. माननीय डॉक्टर राहुल आहेर यांनाच ते त्यांनी निवडलेलं आहे. तर आपण या भाऊंची प्रतिक्रिया जाणून घ्या. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
दीपक धोंडू गांगुर्डे.
काय करता तुम्ही?
शेती करतो.
शेती करता, बरोबर. तर दीपक भाऊ, आता चांदवड देवळा मतदारसंघातील निवडणुका चालू आहेत, तर तुमच्या मनातील आमदार कोण?
राहुल दादा आहे.
राहुल दादा आहे. का राहुल दादा?
देव माणूस आहे. एवढे काम केले आमचे तर काय सांग. आम्हाला पाणी नव्हतं प्यायला. आमच्या गावात खारीपाडा गाव गाव आहे. त्यांनी आम्हाला परसुलवरून 1 कोटीची लाईन मंजूर करून दिली. आम्हाला जानेवारीपासून प्यायला पाणी राहत नव्हतं, त्यांनी ती लाईन मंजूर करून दिली. आम्हाला आता 5 वर्षापासून सतत पाणी भेटतंय प्यायला.
समजा राहुल दादा निवडून आले, त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे पुढे? आमदार झाले.
अपेक्षा काय आता तेच, बाकी तर काही कामं आमच्या इथं राहिलेले नाही. आता प्राथमिक शाळेचे थोडे कामं राहिले, तेवढे कामांची अपेक्षा.
आपण बघत आहात रामराज्य न्यूज. रामराज्य न्यूजच्या माध्यमातून आपण जनतेचा कौल हा जाणून घेत आहोत. तर आज आपण उमराणे या गावात भरपूर गर्दी आहे इथं बाजाराला, आठवडे बाजार असतो. तर आपण त्यांचं जनमत काय आहे ते जाणून घेत आहोत. तर
निवडणूक झाल्यानंतर सांगता येईल.
नाही, पण तरी तुमच्या मनातून.
मनातून आता काय राहुल आहेर बी, केदारनाथ आहेर पण
तरी आमदार
बघू आता कोणाला करायचंय ते.
नक्कीच. तर आपण काकांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की दोघांमधून कोणीही आमदार होऊ शकतं. तर काय नाव तुमचं?
जिभाऊ जाधव.
काय करता तुम्ही?
शेती.
शेती करता हो. तर काय वाटतं भाऊ तुम्हाला, तुमच्या मनातील आमदार कोण व कसा असा?
चांगला असा.
पण कोण असा?
राहुल आहे सर.
राहुल आहे का? राहुल आहे असा?
हा, चांगलं काम केलेलं आहे त्यांनी.
बरोबर. समजा राहुल दादा निवडून आल्यानंतर काय अपेक्षा आहे तुम्हाला त्यांच्याकडून?
जे आधी काम केलेले ते अजून जास्त करतील.
मग नक्कीच भाऊंनी प्रतिक्रिया दिलेली आहे राहुल दादांना. तर आपण अजून प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर तुमचं नाव काय?
माझा विश्वनाथ राजाराम आहे.
काय करता दादा?
मी टेलर काम करतो.
टेलर काम. तर चांदवड देवळा मतदारसंघात आता निवडणुका चालू आहेत, तर तुमच्या मनातील आमदार कोण?
मनातील आमदार आपल्याला दादांचे पर्यायच नाही.
राहुल दादाच का?
राहुल दादा.
का?
केंद्रात पण त्यांचंच आहे, इथं बाकीचे मोठे आणून काही फायदा नाही.
त्याच्यानंतर राहुल दादा आमदार झाल्यानंतर तुम्हाला काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
अपेक्षा कोणाकडनंच नाही आहे.
नाही, म्हणजे का विकास कामांची?
विकास कामांची एक थोडं भाडांचं काही केलं पाहिजे त्याने, बरोबर हेच झालं पाहिजे, दुसरं काही नाही.
नक्कीच दादा, धन्यवाद. दादांनी प्रतिक्रिया दिलेली आहे राहुल दादा यांना. तर आपण या दादांचं मत जाणूया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
विश्वास मंदिर.
काय करता तुम्ही दादा?
शेती.
शेती. तर तुमच्या मनातील आमदार कोण?
राहुल दादा.
राहुल दादाच का?
राहुल दादा आता तिसऱ्यांदा निवड जर झाली तर त्यांना मंत्रिपद भेटू शकतं.
बरोबर.
तो एक इतिहास घडेल चांदवड तालुक्यामध्ये, देवळा तालुक्यामध्ये.
बरोबर. दादा निवडून आल्यानंतर विकास कामांची काय अपेक्षा आहे?
करतील ना ते बरोबर.
नक्कीच दादांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. नमस्कार, आपण या ताईंचे मनोगत जाणून या. ताई, तुमचं नाव?
सुनंदा पानसरे.
ताई, काय वाटतं तुम्हाला, तुमच्या मनातील आमदार कोण होईल?
राहुल दादा.
राहुल दादाच का?
राहुल दादा म्हणजे
त्यांचं म्हणजे असं तुम्हाला काय आवडलं की राहुल दादांनाच तुम्ही
मतदान करायचं त्यांच्याच. त्यांनी आपल्याला खूप इथून मागे पण त्यांनी मस्त संरक्षण केलं, इथून पुढे पण करणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला.
नक्कीच ताईंनी प्रतिक्रिया दिलेली आहे, डॉक्टर राहुल आहेर हेच आमदार होतील. तर बाबा नमस्कार. काय नाव तुमचं?
दादाजी देव.
काय करता बाबा?
काय नाही, शेती करतो.
शेती करता. काय वाटतं, देवळा तालुक्याचा आमदार कोण होईल?
आता तुम्हाला खरं सांगू का?
खरं सांग.
आता आमचा जर आमदार आहे तो आमदार कोण होणार आहे बर का?
हो.
पण आपला राहुल आहे बस, त्याच्या पुढे कोणी होणार नाही.
कोण कोण?
राहुल आहे.
राहुल आहे.
हा.
राहुल दादाच का हो आमदार पाहिजे?
आम्हाला तोच पाहिजे.
तोच पाहिजे.
हा, बस.
काय कारण बरं? काही विकास कामं केलेले आहेत का काही?
कामं नाही बी केले तरी तोच आमदार आम्हाला पाहिजे.
बरोबर, काकांची प्रतिक्रिया आहे. तर माननीय डॉक्टर राहुल आहेर हेच आमदार होतील अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर आपण काकांचं मत जाणूया. तर आपण या भाऊंची प्रतिक्रिया जाणूया. नमस्कार दादा.
नमस्कार, नमस्कार.
काय नाव तुमचं?
देवरे अनिल सुभाष.
काय करता तुम्ही?
मी शेती करतो.
काय वाटतं तुम्हाला, तुमच्या मनातील आमदार कोण आहे?
शेतकरीच्या दृष्टिकोनातून बीजेपीचं सरकार आलं पाहिजे. राहुल आहेरच आमदार झाले पाहिजेत. इथं अनुदान असेल किंवा कुठलीही गंभीर परिस्थिती असेल त्यावेळेस उपलब्ध होणारा एक मात्र आमदार राहुल दादा. त्यामुळे आमचा एवढा सर्व परिसर राहुल दादांबरोबर आहे.
राहुल दादाच का?
राहुल दादा त्यांचं विकास काम तेवढे आहे आणि त्यांचं कार्यभारीतला सांभाळणारे प्रशांत चंदूदादा देवरे हे अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात, गोरगरिबांचे काम करतात. कुठलेही काम असले सर्वप्रथम ते जाऊन पाण्याचा प्रश्न असेल, गावाचा प्रश्न असेल, विकासाचा प्रश्न असेल, या प्रश्नावर आवाज उठवणारे एकच व्यक्तिमत्व आहे, ते आहे चंदूदादा देवरे. ते राहुल दादांचं काम करत आहेत, बीजेपीचं काम करत आहेत, त्यामुळे आम्ही सर्व बीजेपीचेच काम करत आहोत.
ठीक आहे दादा. राहुल दादा आमदार झाल्यानंतर काय अपेक्षा आहे तुम्हाला?
सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे पाण्याचा, गेल्या 10-20 वर्षापासून जो विषय आहे पाटाचा, तो पाटाचा प्रश्न अंतिम टप्प्यात असल्यामुळे राहुल दादा आमदार झाल्यावर तो लवकरच मार्गी लागणार आहे. त्यासाठी पुन्हा एकदा राहुल दादाच आमदार व्हायला पाहिजे.
तर भाऊंनी प्रतिक्रिया दिलेली आहे की आज आमदार डॉक्टर राहुल आहेर हेच होतील आणि आमदारचे नामदार होतील, म्हणजे मंत्री होतील आणि मंत्री झाल्यावर 100% विकास कामं करतील असे या भाऊंचं मत आहे. तर धन्यवाद भाऊ. तर अरुणा, काय करता तुम्ही?
नमस्कार देव. शेतीच.
शेतीच. चांदवड देवळा मतदारसंघात आता निवडणुका चालू आहेत, बरोबर? तर माननीय डॉक्टर राहुल आहेर महायुतीचे आहेत, त्याच्यानंतर अपक्ष केदारनाना आहेत. काय वाटतं तुमच्या मनातील आमदार कोण होईल?
आम्हाला तर दोघं आमदार व्हावेत, चांगल्या मतांनी ते दोघं जण विजयी व्हावेत, सगळे काम केले.
आमदार तर एकच होईल, कोणीतरी एकच होईल.
आता जनसामान्य जे मतदान केलं त्याच्यावरच आहे.
हा, पण तरी तुमच्या मनातील?
आमच्या मतात तरी राहुल दादाच आमदार व्हावे.
नक्कीच ताईंनी प्रतिक्रिया दिलेली आहे, डॉक्टर राहुल आहेर हेच आमदार होतील असं त्यांचं मत आहे. तर आपण परत काय नाव तुमचं?
हर्षल कोठारी.
काय वाटतं तुम्हाला देवळा तालुक्यात आमदार कोण?
महाविकास आघाडी, केदारनाथ आहेर.
केदारनाना आहे, केदारनाना आहे अपक्ष.
अपक्ष. अपक्ष.
केदारनाना निवडून आल्यानंतर काय वाटतं तुम्हाला, तुमच्या काय विकास कामं करतील?
विकास कामात जनतेला जे कांदा निर्यात बंदी आहे किंवा जे मूलभूत शेतीच्या गरजा आहे, काही महागाईबद्दल आहे, भरपूर उद्योगधंद्यांबद्दल आहे, त्याची आम्हाला गरज आहे, ते आणतील असा विश्वास.
नक्कीच दादांनी प्रतिक्रिया दिलेली आहे अपक्ष उमेदवार केदारनाना आहेर यांना. तर आपण परत या भाऊंचं मत जाणूया. तर नमस्कार भाऊ.
नमस्कार, बोला.
काय वाटतं तुम्हाला तुमच्या मनातील आमदार कोण?
महाविकास आघाडी, मान्य श्री केदार नाना आहेर.
नाही, केदारनाना आहेर अपक्ष आहे.
अपक्ष उमेदवार.
केदारनाना.
केदार नाना आहेर.
काय वाटतं तुम्हाला?
सत्तेत नसताना चांगली कामगिरी देवळ्याची.
नक्कीच दादांनी प्रतिक्रिया दिलेली आहे माननीय अपक्ष उमेदवार केदारनाना आहेर यांना. तर आपण
आता ते काय सांगता येणार आता मतदानचं कोण लाडक्या भावालाच आम्ही मतदान.
हा पण तरी पण माननीय डॉक्टर राहुल आहेर. तर का बुवा राहुल आहेर?
आता का बुवा असं त्यांनी खूप लाडक्या बहिणींना पैसे वगैरे सगळे मदत केली, काही ना शेती कामासाठी मजुरीसाठी, अजून परत काही ना खायला अन्न वगैरे भेटत नाही त्यांना मतदान हे केलं बुवा असं मदत केली.
बरोबर. नक्कीच ताईंची प्रतिक्रिया आलेली आहे आपल्याला. तर ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
संजय वसंत देवरे.
काय वाटतं, तुमच्या मनातील आमदार कोण?
राहुल दादा.
राहुल दादाच काय?
राहुल दादाने 5-15 वर्षापासून चांगलं काम केलेलं आहे.
बरोबर.
हो, प्रगती बरोबर आणि सरकार पण चांगलं आहे बीजेपीचं.
बरोबर. काय काय काम केलं?
सर्वच काम केले, काय नाही केले ते सांगा.
बरोबर. तर राहुल दादा आमदार झाल्यानंतर काय अपेक्षा आहे विकास कामाची?
भरपूर अपेक्षा आहे ना. आता उद्या आता लाडकी बहीण आली, हे आमच्या पाटाचं पाणी आलं, नारपार झालं. हा.
तर दादांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, डॉक्टर राहुल आहेर हेच आमदार होतील.
101% निवडतील.
हो. तर आपण पुन्हा विचारूया.